एक काळ विश्वासात घेतल्याशिवाय corridor होणार नाही अशी सरकार आणि प्रशासनाची भूमिका होती, परंतु आता माननीय jiladhikari corridor होणारच याबाबत धमकी सत्र सुरू करत आहेत. याचा आम्ही पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या वतीने निषेध करीत आहोत. माननीय jiladhikari हे सर्व प्रकारची कायदेशीर प्रक्रिया सोडून आम्हाला धमकावत आहेत. कलेक्टर म्हणतात corridor ला विरोध करण्याची कायद्यात तरतूद नाही. आम्ही म्हणतो corridor आणण्याची कायद्यात तरतूद नाही. corridor ज्या पद्धतीनं आणला आहे त्या दोन हजार अकरा साली मंजूर झालेल्या विकास योजनेमध्ये तुम्ही दुरुस्तीच्या नावाखाली corridor घुसवला आहे. त्याला आमच्या तीन हजार लोकांनी हरकती दिलेल्या आहेत. त्या हरकतीच्या सुनावण्या झालेल्या आहेत. त्या सुनावण्यांचा अहवाल पंढरपूरच्या नगरपालिकेकडनं महाराष्ट्र शासनाकडे जायचा आहे. महाराष्ट्र शासनाने त्याच्यावर विचार करायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या असताना तुम्ही corridor सक्तीने करणारच म्हणताय, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि तुम्ही कोर्टात जाऊन उपयोग नाही हे कशाच्या आधारावर सांगताय? कोर्टात अनेक गोष्टीसाठी जाता येतं. आमच्या कायदे पंडितांनी असे शेकड्याने उदाहरणं हुडकून ठेवलेली आहेत की सरकारच्या निर्णयाला कशा पद्धतीनं कोर्ट थांबवू शकतं. त्याच पद्धतीने एखादा कलेक्टर किंवा एखादा सरकारी अधिकारी चुकीच्या मार्गाने जाऊ लागला तर त्याच्याविरुद्ध मॅन्डामस रिट सुद्धा करता येते. अशा पद्धतीचे सुद्धा निवाडे आहेत. पण तरीसुद्धा आम्ही समजुतीचं आणि चांगुलपणाची भाषा सोडत नाही या आणि वातावरण बिघडू नये. वास्तविक पाहता आमचे माणसे इतके संतप्त झालेले होते की ऐन वारीमध्ये पंढरपूर शहर बंद करायची त्यांची तयारी होती. पण त्या तरुण कार्यकर्त्यांना आम्ही आवरून धरलं की बाबा वारकऱ्यांचं हित यामध्ये होईल, प्रकरणाला वेगळं वळण लागल, म्हणून आज आम्ही हा आमचा निषेध व्यक्त करतोय. ते संतश्रेष्ठ प्रल्हाद महाराज बडवे ज्यांनी या महाराष्ट्राला रामकृष्ण हरी मंत्र, ज्ञानोबा तुकाराम हा मंत्र दिलेला आहे आणि स्वतः पांडुरंगाशी ते बोलत होते, त्यांच्या कानावर आम्ही आमचं आज हे निवेदन घातले आणि ह्या माननीय जिल्हाधिकाऱ्यांना लवकर दुसऱ्या सेवेवर पाठवावं सरकारने अशी आम्ही विनंती करतो. कारण फडणवीस साहेब म्हणतात कोणालाही विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही करणार नाही आणि हे म्हणतात जबरदस्तीने करतायत, म्हणून हा corridor चा प्रकल्प मुळात सगट रद्द व्हावा आणि या जिल्हाधिकाऱ्यांची बदली व्हावी अशी आम्ही सरकारला या ठिकाणी विनंती करत आहोत.